मॉर्निंग सर, माझे नाव विश्वजित प्रवीण बिनवडे. माझ्या शाळेचे नाव महात्मा गांधी विद्यालय करमाळा. मी इयत्ता सहावी क मध्ये शिकत आहे. माझा प्रयोगाचा विषय नैसर्गिक शेती आहे. आपण इथे पाहू शकता की आपण गाय गुरांसाठी मुक्त गोठा तयार केला आहे. याने गाया आपल्या मर्जीने फिरतात व चारा पाणी खाता खाता पितात आणि हे मुक्त गोठा स्वस्तात तयार होतो व ह्याला कडेने कंपाऊंड घालावे लागते. शेतकरी दूध काढायच्या वेळेसच गायांना बांधून दूध काढू शकतो. आपण पाहू शकता इथे कोंबडी पालन केली आहे. कोंबडीची अंडी व गाईचे दूध ह्याच्यापासून आपण व्यवसाय करू शकतो. हे ते पाहू शकता शेतकऱ्याचे घर. ह्याच्या शेतकऱ्याच्या घरासमोर आपण सोलर पॅनल बसवला आहे. याला उन्हापासून ऊर्जा मिळते व शेतकऱ्याच्या घरात जाते आणि इथे शेतीलाही पाणी देणे सोपे जाते. आपण इथे रात्रीसाठी लाईट बसवलेली आहे. पुढे पाहू शकता बैलगाडी. सर्व शेतकरी ट्रॅक्टर घेऊ शकत नाहीत म्हणून बैलगाडीचा उपयोग करतात. शेतीचे कामे व वाहतुकीसाठी शेतकरी बैलगाडीचा वापर करतात. पुढे पाहू शकता आपण कंपोस्ट खत तयार केले आहे. शेतीतील कचरा, आजूबाजूचा कचरा हे मिळून 15 दिवसात कंपोस्ट खत तयार होते. हे जमीन शेतात टाकल्यावर शेतातली माती, जमीन सुपीक होते. आणि आजकाल केमिकल खताचा वापर केल्याने शेतात टाकल्यावर त्याने आपल्याला कॅन्सर होऊ शकतो व त्याच्यावर उपचार नसल्यामुळे माणूस मरू शकतो. म्हणून आपण इथं कंपोस्ट खत तयार केले आहे. पुढे पाहू शकतो कंपोस्ट खताने शेतीचे पीक जोमात येते व ते आरोग्यासाठी चांगले असते. पुढे पाहू शकता आपण इथे शेती केली आहे. इथे गायांसाठी गवत उगवलं आहे व हे काकू गवत काढत आहेत आणि हे काका गवत नेत आहे. आपण पुढे ऊसाची शेतीही केली आहे. इथे बघू शकता आपण पवनचक्की लावलेली आहे. ह्याच्यापासून आपल्याला ऊर्जा मिळते. हे पाटे हवेपासून फिरली की ह्याच्यापासून ऊर्जा तयार होते व पुढे पाहू शकता आपण विहीर तयार केली आहे. विहिरीत आपण बोट बसवली आहे. हे बैलाने वडले की शेतीला पाणी जाते.
आणि आता आधुनिक काळात सर्व विहिरीमध्ये मोटर आहेत व एक दोन ठिकाणी याचा वापर केला जातो, मोटरचा वापर केला जातो. सोलर पॅनलनीही ही रात्रीच्या वेळी पाणी देणं योग्य असतं नसतं.
नसतं.
हं? आपण विहीर ही सोलर पॅनल ही शेतीला पाणी देऊ शकतो. आजकाल रात्रीची लाईट असल्यामुळे बिबट्याचा धोका असतो, म्हणून शेतकरी रात्रीची पाणी द्यायला जाऊ शकत नाही. म्हणून सोलर पॅनलनुसार आपण कधीही शेतीला पाणी देऊ शकतो. शेतकऱ्यांनी इथे झाडे लावली आहे. आजकाल लोक झाडे तोडून तिथे इमारती बांधत आहे. त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे, कमी झालेलं आहे. आपण झाडे लावून ते जगवायला पाहिजे. धन्यवाद.